नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत अठ्ठावीस जुलै रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा जर विचार केला तर दिवसभर मुंबईसह राज्यातील कोकणाचा पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. मुंबईमध्येही दिवसभर पावसाची रिमझिम सध्या सुरू असलेली पाहायला मिळते. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्येही संततधार मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्यामध्ये हवामान स्वच्छ आणि कोरडे आज दिवसभर पाहायला मिळालं. या तसेच विदर्भाचा जर विचार केला, विदर्भामध्ये हवामान ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. काही ठिकाणी तुरळक स्वरूपाच्या पावसाच्या नोंदी आज दिवसभर राज्यामध्ये झालेल्या आहेत. याचबरोबर जे बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं ते कमी दाबाचं क्षेत्र वेल मार्क लो प्रेशर यामध्ये त्याचं रूपांतर जाऊ होऊन राजस्थानचा दक्षिण आणि मध्य प्रदेशचा जो जो उत्तरेचा जो टोक असेल या भागामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर सध्या येणाऱ्या आठ ते दहा दिवस राज्यामध्ये कोणतीही ॲक्टिव्ह सिस्टम्स राहणार नाही आहे. त्यामुळे राज्यात येणाऱ्या दोन ते तीन दिवसानंतर पावसात खंड पडण्याची दाट शक्यता आहे. मात्र तुरळक स्वरूपाचा पाऊस हा फक्त विदर्भाचा एक ते दोन ठिकाणी आणि कोकणाचा जो पट्टा असेल याच भागामध्ये राहणार आहे. त्याच्यासोबत पश्चिम महाराष्ट्र असेल आणि खानदेश आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये पावसात खंड राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र जवळपास आठ ते नऊ ऑगस्ट नंतर परत एकदा राज्यात पावसाची चांगली वाढ होण्याची ही दाट शक्यता आहे. सध्या स्थिती जर पाहिली, सध्या जे monsoon ची जी आस असलेली रेषा असतात आणि ज्या दोन्ही ते जे पूर्व आणि पश्चिमचे जे टोक असतात ते प दोन्ही टोकं सध्या सध्या उत्तरेला सरकत आहेत. त्यामुळे राज्यात पावसाचं प्रमाण कमी आहे. याचबरोबर दक्षिण भारतात संपूर्ण भाग जो असेल या भागामध्येही पावसाचं जे प्रमाण असेल म्हणजे monsoon चा पाऊस असेल तो अत्यल्प झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं, कोकणाचा मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण या भागामध्ये हलक्या पावसाचे सध्या ढग पाहायला मिळतात. याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्येही काही अंशी तुरळक पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतात. तसेच कोल्हापूर घाटमाथ्याचा संपूर्ण भाग असेल, सांगली घाटमाथ्याचा भाग म्हणजे शिराळा तालुका असेल, याचबरोबर सातारा घाटमाथा लोणा सातारा घाट असेल, पुण्याचा घाट असेल, याचबरोबर पालघर, ठाणे आणि नाशिकचा घाट असेल या भागामध्येही आपल्याला आज रात्री हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. जास्त जोरदार पाऊस नसेल मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पा त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच सांगलीचा पूर्व भाग, सातारा पूर्व, पुणे दक्षिण, अहिल्यानगर असेल, याचबरोबर संपूर्ण मराठवाडा, सोलापूर असेल, मराठवाड्याचा संपूर्ण भाग असेल या भागात आपल्याला आज रात्री पावसाची शक्यता फार कमी आहे. झाला तर फक्त तुरळक स्वरूपाचाच पाऊस होणे होण्याची दाट शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा अकोलाचा दक्षिण भाग असेल, सॉरी बुलढाणा दक्षिण भाग असेल, वाशिम असेल, अकोला दक्षिण, अमरावतीचा उत्तर भाग अकोलगोवा असेल आणि दक्षिण भाग असेल चांदूर रेल्वे बाजार वगैरे असेल, किंवा याचबरोबर यवतमाळ, चंद्रपूर आणि वर्धा हा पट्टा असेल या भागामध्येही आपल्याला आज रात्री काही अंशी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जोरदार नाही मात्र तुरळक स्वरूपाचा काही वेळापुरता पाऊस आपल्याला आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा राज्याचा पावसाचा विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासात कोकणातील जो दक्षिण भाग जो असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या दोन जिल्ह्यामध्ये मात्र आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र जो पूर्वेकडील भाग असेल, कोकणा म्हणजे घाटमाथ्याचा भाग असेल, तो वैभववाडी असेल, कणकवली, सावंतवाडी, देवरुख तसेच खेड हा भाग असेल, या भागामध्ये आपल्याला फक्त तुरळक व काही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर रायगडचा विचार केला तर रायगडमध्येही पावसात थोडीशी कमी येण्याची दाट शक्यता आहे. तसेच माणगाव असेल, म्हाळसा असेल, पाली असेल या भागात एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचं, अलिबाग, पेण, खालापूर या भागात जसं पाहिलं आणि रोहाचा काही भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई असेल, मुंबई शहर असेल, उपनगर असेल, वसई, पालघर व वाडा या जो समुद्र भाग असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी आपल्याला येणारा चोवीस तासात पाहायला मिळू शकतात. मात्र ठाणे, शहापूर, मुरबाड असेल, जव्हार, मोखाडा हा जो पूर्वचा भाग जो असेल त्या भागात आपल्याला जोरदार स्वरूपाचा काही वेळापुरता पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात संपूर्ण घाटमाथ्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस असाच कायम राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर कोल्हापूरचं पाहिलं, कोल्हापूर संपूर्ण जिल्हा असेल याच्यामध्ये गडहिंग्लज, चंदगड, आजरा, तसेच हातकणंगले, शिरोळ, पन्हाळा असेल, कोल्हापूर शहर असेल, या संपूर्ण भागामध्ये ही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार व हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. सांगलीचा विचार केला, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी हा जो पश्चिम पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. काही ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. वाळवा असेल, पलूस असेल, खा खानापूर असेल या भागामध्ये अधूनमधून पावसाच्या सरी पाहायला मिळते. शिराळा तालुक्याचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्येही काही ठिकाणी जोरदार व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सोलापूरचं जर पाहिलं, सोलापूरमध्ये शक्यतो करून पावसाची शक्यता ही फार कमी आहे. मात्र काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये माढा, बार्शी, सोलापूर आणि करमाळा या भागात फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तसेच माळशिरस, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, सांगोला या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. ढगाळ वातावरण काही अंशी त्या ठिकाणी पाहायला मिळेल. साताऱ्याचा विचार केला, साताऱ्याचा लोणावळा सॉरी साताऱ्याचा महाबळेश्वर असेल, वाय वा मेढा असेल, वाई असेल, कराड असेल, पाटण असेल, जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता, मात्र त्याही ठिकाणी जास्त वेळापुरता पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. तसेच कोरेगाव, वडूज, दहिवडी, फलटण, वाई असेल, शिरोळ असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पुण्याचा विचार केला, लोणावळामध्ये याचबरोबर खंडाळा असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी, वडगाव, कोंड, भोरचा भाग काही भाग असेल, जो पश्चिम भाग असेल याच भागामध्ये आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र जो पूर्वचा भाग असेल, इंदापूर, बारामती, शिरूर असेल, घोड, जुन्नर असेल, दौंड असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला अपेक्षित आहे. तसेच अहि अहिल्यानगरचा जर विचार केला, पारनेर, राहुरी, श्रीरामपूर, अकोले, संगमनेर या भागामध्ये ढगाळ वातावरण व हलक्या स्वरूपाचा पाऊस.
कर्जत, श्रीगोंदा, नगर, नेवासा, शेवगाव, पाथर्डी या भागामध्येही फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आणि पाऊस हा येणाऱ्या चोवीस तासात सध्या तरी कमी पाहायला मिळतात. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याचा संपूर्ण विभाग असेल, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना दक्षिण भाग, बीडचा जो पूर्व भाग असेल आणि धाराशिव, लातूरचा भाग असेल, या भागामध्ये पाहिलं तर ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता एकदम कमी प्रमाणामध्ये आहे. मात्र सध्या संभाजीनगरचा उत्तरचा भाग असेल, सिल्लोड, खुलताबाद, याचबरोबर कन्नड या भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस काही ठिकाणी पडू शकतो. तसेच औरंगाबाद, गंगापूर, वैजापूर, पैठण, याचबरोबर बीडचा आष्टी, जामखेड, पाटोदा, भूमपारंडा हा पट्टा असेल, या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. पावसाची शक्यता कमी आहे. याचबरोबर खानदेशचा जर विचार जर केला, खानदेशचा जो नाशिक जिल्ह्याचा पश्चिम भाग असेल, इगतपुरी, पेठ, सरगना या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, तसेच नाशिक, निफाड, चांदवड, नांदगाव, येवला असेल, मालेगाव असेल या भागामध्ये अधूनमधून पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर जळगावचा जर विचार केला, जळगावचा एरंडोल, अरमे, पारोळा या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी हलक्या मध्यम सरी, संपूर्ण जळगावचा जर विचार जर केला या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पाऊस जर झाला तोही तुरळक स्वरूपाचाच पाऊस पाहायला मिळेल. तसेच धुळे आणि नंदुरबार या दोन्ही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. ढगाळ वातावरण मात्र त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. मात्र काही अंशी त्या ठिकाणी ज्यावेळेला जो कमी दाबा क्षेत्र उत्तरेला सरकले म्हणजे मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या ठिकाणी आहे, ते त्याच्या प्रभावामुळे मात्र एक ते दोन ठिकाणी आपल्याला धुळे आणि नंदुरबारमध्ये पावसाची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार, काही ठिकाणी तुरळक स्वरूपाच्याही पावसाची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम आपण पूर्वेकडून जर पाहिलं तर भंडारा, गोंदिया, नागपूर, याचबरोबर गडचिरोलीचा उत्तर भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. गडचिरोलीचा दक्षिण भाग असेल, चंद्रपूर दक्षिण, वर्धा, यवतमाळ, अमरावती दक्षिण भाग, अकोला, बुलढाणा, वाशिम हा संपूर्ण जो पट्टा असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जास्त जोरदार मात्र विदर्भामध्येही आपल्याला येणाऱ्या चोवीस तासांत पावसाची शक्यता फार कमी आहे. फक्त तुरळक स्वरूपाचाच पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या म्हणजे I am डीच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर संपूर्ण विदर्भ असेल, संपूर्ण मराठवाडा असेल, संपूर्ण खानदेश असेल, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचं अहिल्यानगर, पुणे प पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, याचबरोबर स कोल्हापूर पूर्व आणि सोलापूर या संपूर्ण विभागामध्ये आपल्याला कोणताही अलर्ट दिलेला नाही. मात्र काही वेळापुरता ढगाळची स्थिती जर निर्माण झाली तरच तुरळक स्वरूपाचा पाऊस हा I am D खात्याने व्यक्त केला आहे. याचबरोबर सात कोल्हापूर पश्चिम, सातारा पश्चिम, रायगड आणि रत्नागिरी या ठिकाणी आपल्याला येलो येलो मार्क दिलेला आहे. त्या ठिकाणी आपल्याला मात्र काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर पुण्याचा जो घाट माथ्याचा भाग असेल म्हणजे लोणावळा, खंडाळा असेल या भागात ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच मुंबई, ठाणे आणि पालघर याही तिन्ही जिल्ह्याला कोणताही अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.